नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पत्रा तालीम येथील पुरुषोत्तम दिगंबर बन्ने यांच्या खून प्रकरणी चौघांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयापुढे उभे केले असता 27 जूनपर्यंत पोलीस कोठडी दिल्याची माहिती पोलीस निरीक्षक विक्रम देशमुख यांनी दिली. शांतप्पा यशवंत आडके, सागर शांतप्पा आडके, विजयकुमार उर्फ बाळू शांतप्पा आडके व महादेव सदाशिव धबाले, सर्व राहणार देगाव अशी त्यांची नावे आहेत. त्यांना सोमवारी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी विक्रमसिंग भंडारी यांनी 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी तर सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट अमर डोके हे काम पाहत आहेत.
या प्रकरणी देवीदास बन्ने यांनी फिर्याद दाखल केलेली आहे. यातील आरोपी शांतप्पा आडके, सागर आडके, विजयकुमार आडके व महादेव धबाले या चौघांनी मिळून लोखंडी कोयता, लोखंडी पाईप याच्या सहाय्याने पुरुषोत्तम बन्ने यांच्यावर डोकीमध्ये आणि शरीरावर वार केले आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला असून त्यांच्याविरुद्ध इंडियन पिनल कोड कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चौघांना न्यायालयासमोर हजर केल्यानंतर न्यायालयाने त्यांना 3 दिवसांची पोलीस कस्टडी सुनावलेली आहे. यानंतर त्यांना 27 तारखेला न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे.